बुलढाणा जिल्ह्यातील Sindkhed Raja हे राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचं माहेरघर आणि त्यांचं जन्मस्थळ आहे. याच Sindkhed Raja शहरामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या सध्या पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आहेत. या ठिकाणी होत असलेलं पर्यटन स्थळ किंवा पर्यटन स्थळाच्या दृष्टिकोनातून उचलण्यात येणारी पावले किंवा याच सर्व ऐतिहासिक वास्तूच्या अनुषंगाने सर्वसामान्य नागरिकांना काय नेमकं अपेक्षित आहे, काय त्यांच्या भावना आहेत, हेच आपण आजच्या या Pudhari Newsच्या आवाज जनतेचा या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत.
माझी सरकारलाच एक अशी एक विनंती आहे की सिंदखेड राजाचं आमचं जिजाऊ सृष्टी असो किंवा सिंदखेड राजाचं जे आजूबाजूचं पर्यावरणचं जे असो, त्यामध्ये सरकारने काही ना काही पर्यटनाच्या दृष्टीने काही ना काही तिथं विचार केला पाहिजे आणि जेणेकरून तिथं आपल्या या भागामध्ये पर्यटनासाठी जे जे पर्यटक येतील त्यांच्यासाठी काही ना काही व्यवस्था केली पाहिजे, जेणेकरून खूप साऱ्या म्हणजे आता आपण बघतो की बाकीचे जण लोणावळा वगैरे इकडे तिकडे जातात पर्यटनाच्या दृष्टीने, ते लोक आपल्याकडे यायला पाहिजे. म्हणून माझी सरकारला एकच विनंती आहे, मागणी आहे की तिथं ज्या ज्या सुविधा असतील ते तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा.
सर्वप्रथम मातृतीर्थ जिजामाताच्या विकासासाठी तिथे MTDCला जास्त प्राधान्य दिलं गेलं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्र शासन तिथे उद्योग उभे करेल, विकासन उभं करेल आणि पर्यटकांना राहण्याची व्यवस्था उपलब्ध जर झाली तर पर्यटनाला चालना मिळेल.
बुलढाणा जिल्ह्यातील Sindkhed Raja हे एक असं ठिकाण आहे की या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्म झालेला आहे. त्यामुळं हे एक ऐतिहासिक असं स्थळ आमच्या या जिल्ह्यामधलं आहे. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ जयंती ही 12 जानेवारीला अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि या ठिकाणी जगभरातून आणि भारतातून खूप सारे जिजाऊ भक्त त्या ठिकाणी येत असतात. मात्र या Sindkhed Raja आराखड्यामध्ये बऱ्याच दिवसांपासून निधीची कमतरता असल्यामुळे हा आराखडा या ठिकाणी अपूर्ण आहे. तद्वतच पुरातत्व विभाग जो आहे, या पुरातत्व विभागाचे जे काही नियम आहे हे नियम थोडे शिथिल करून जर या राष्ट्रमाता जिजाऊच्या Sindkhed Raja या स्थळाचा जर आपण विकास केला तर निश्चितच एक मोठं पर्यटन स्थळ या संपूर्ण जिल्ह्यासाठी नव्हे तर आपल्या देशासाठी या ठिकाणी एक अभिमानाची वास्तू ठरू शकते.
पण अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल की आजही आपण त्या ठिकाणी बघितलं तर नावाला तिथं पुरातत्व खातं आहे, पण कुठल्याही पद्धतीत तिथलं आम्हाला सहकार्य मिळत नाही. मोती तलाव जो आपण बघतो येताना लागतो, त्या काळामध्ये त्याचं काहीतरी वैशिष्ट्य असलं पाहिजे. त्यानंतर ऐतिहासिक प्रचंड महत्व असलेला जो चांदणी तलाव आहे, त्यांच्या ज्या भिंती आहेत त्यावर मोठमोठे वृक्ष उगवलेले आहेत आणि त्याच्या मुळ्या ज्या आहेत त्यामुळे तलावाला आता धोका निर्माण झालेला आहे. तलावाच्या भिंती पडू लागलेल्या आहेत. त्यानंतर राजवाड्याचा जर आपण बाहेरचा परिसर पाहिला तर राजवाड्याचा जो बाहेरची भिंत आहे, त्या भिंतीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्ष उगवलेले आहेत असतात. याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही किंवा हे सगळं जे काही आहे ते पुरातत्व खात्याच्या अंडर येतं, पण आपण जर तिथं काही सूचना द्यायला गेलो तर तिथं ऑफिसच नाहीये. म्हणजे ते सांगतात की आमचं ऑफिस ना लोणारला आहे, लोणारवाले सांगतात की तुम्ही तिथं नागपूरला गेलं पाहिजे, तिथं त्यांचं जे आहे ते हेड ऑफिस आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर अडचण एक नाहीये तिथं. आपण जर त्या खोलात गेलो तर अनेक अडचणी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. आणि जे जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ यांचं जन्मगाव आहे, जन्मस्थळ आहे, ते प्रचंड दुर्लक्षित आहे आजही.
त्या Sindkhed Raja राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचं अस्तित्व बुलढाणा जिल्ह्याचे आम्ही ऐतिहासिक वारसदार आणि त्या वास्तूचं ऐतिहासिकीकरण, त्या मोन्युमेंटचं, तिथल्या पर्यटनाचं, तिथल्या ऐतिहासिक महत्वाचं विकेंद्रीकरण व्हावं आणि राज्य पर्यटक नव्हे तर देशातील सबंध देशातील मराठा सेवक वारकरी तिथे यावे हा दृष्टिकोन. आणि हे जर साध्य करायचं असेल तर तिथल्या बांधकामाला, तिथल्या पर्यटनाला चालना ही राज्य सरकारच नव्हे तर केंद्र सरकारच्या मार्फत देखील आम्हाला ही तीव्र अपेक्षा आहे. मी तर म्हणेल त्याही पलीकडे जाऊन की महापूजा पंढरीची पांडुरंगाची जर मुख्यमंत्री करतात त्याच पद्धतीनं ही पूजा 12 जानेवारीला सन्माननीय माननीय मुख्यमंत्री या राज्याचे त्यांनी केली पाहिजे.
मातृतीर्थ Sindkhed Raja हा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ असल्यामुळे त्या ठिकाणी ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासन गडकिल्ल्याचं संवर्धन करत आहे त्याच प्रमाणे जिजाऊ जन्मस्थळाचं तसेच जिजाऊ सृष्टीचं सुद्धा कार्य महाराष्ट्र शासनाने हातात घ्यावं आणि अत्यंत गतिशीलतेनं हे कार्य पार पाडावं अशी एक प्रामाणिक इच्छा सामान्य नागरिक म्हणून वाटते.
मातृतीर्थ Sindkhed Raja हे जे गाव आहे हे खरंच इतिहासामध्ये एक अतिशय महत्त्वाचं असं ठिकाण आहे. इतिहासामध्ये याचे अनेक संदर्भही मिळतात आणि राजे लखुजीराजे जाधवांचा त्या ठिकाणी राजवाडा आहे. त्यांचं मी तर म्हणतो त्या काळामध्ये एक स्वराज्याची खरी सुरुवात म्हणजे एक स्वतंत्र राज्याची सुरुवातच त्यांनी त्या ठिकाणी केली होती. आणि त्या ठिकाणचं काळाकोट असेल, इतर तलाव असतील, मोती तलाव असेल, चांदणी तलाव असेल, पाण्याची व्यवस्था म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या राजाचं वास्तव्य असतं तर तिथली व्यवस्था कशी असते की त्या पद्धतीनं अगदी सामान्य रयतेची ती त्या ठिकाणी व्यवस्था करत असतात. आता मोती तलाव, आता मला असा प्रश्न पडतो की आता मोती तलाव इतकं सुंदर असं अप्रतिम वास्तुशिल्प आहे, ते केवळ एक वास्तू नाही तर त्या काळामध्ये पाणी पुरवठ्याचं एक ते साधन होतं. आजही त्या काळची जी पाण्याची म्हणजे साठवणीची जी रचना आहे आणि तिथून गावापर्यंत पाणी पोहोचवण्याची जी ज्या काही योजना आहेत त्या अजूनही लोकांच्या सामान्य जनतेच्या म्हणजे त्यांना कळत नाहीये, ह्या लोकांच्या समोर आल्या पाहिजे. त्याचबरोबर मी आमच्या मित्रांसोबत ज्यावेळेस मी सतत फिरत असतो तर याला गेलो होतो, आपला तिथले पुतळा बारव आहे.
पुतळा बाराव आम्ही मूर्तीचे म्हणजे मूर्तिशास्त्राचा अभ्यास आम्ही करतो. इतक्या सुंदर मूर्त्या त्या ठिकाणी आहेत, तर त्या अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. मला असं वाटतं की तिथला काही जमिनीचाही काही प्रॉब्लेम आहे. मला वाटतं खाजगी याच्यामध्ये कदाचित असावी ती, की तिचंही संवर्धन झालं पाहिजे.
बुलढाणा जिल्हा हा ऐतिहासिक दृष्टिकोनातून आणि पुरातत्वीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. अनेक पुरातत्वीय वास्तू बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये लोणार आहे, साकेगाव आहे, सातगाव भुसारी आहे, धोत्रा आहे, कोथळी आहे आणि त्याचबरोबर Sindkhed Raja हे गावसुद्धा अतिशय महत्त्वाचं गाव आहे. ऐतिहासिक दृष्टिकोनातून तर सिंदखेड राजाचं महत्त्व आहेच आहे. जिजाऊंचं माहेर, जिजाऊंचा जन्म ज्या ठिकाणी झाला आहे त्या दृष्टिकोनातून Sindkhed Raja अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. त्याचबरोबर पुरातत्वीय दृष्टिकोनातून सुद्धा Sindkhed Raja अतिशय महत्त्वाचं गाव आहे. अनेक पुरातन वास्तू सिंदखेड राजामध्ये आहेत. पण ह्या वास्तूंकडे जर बघितलं तर अगदी शासनाचं खूप मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होतंय की काय असं दिसतं. पुरातत्व विभाग जो आहे तो जाणून बुजून या शहरातल्या वास्तूंकडे दुर्लक्ष करतो का काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. पुरातन वास्तू ज्या आहेत त्या अतिशय विखंडित स्वरूपात झालेल्या आहेत. तिथे अतिशय सुंदर मूर्ती आहेत, सुंदर वास्तू आहेत, पण त्याचं कुठल्याही प्रकारे योग्य पद्धतीने संवर्धन होताना दिसत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं जर संवर्धन करायचं असेल तर शासनाने जागृतपणे ते केलं पाहिजे. स्थानिक लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि आपला जो पुरातन वारसा आहे तो जतन करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
1992 पासून मी मातृतीर्थ सिंदखेड राजाला 12 जानेवारीला आणि त्याच्यानंतर नेहमी येत असतो. आणि मला सांगताना मला खूप वेदना होतात की 12 जानेवारी 1992ला जे मी Sindkhed Raja पाहिलं होतं त्याचा विकास होणं हा बाजूलाच गोष्ट राहिली, पण त्याच्यापेक्षाही ते आणखी डिटरेशन त्याच्यात फार वाईट अवस्थेत प्रत्येक गोष्ट तिथली असली पाहिजे. भारताच्या इतिहासाचा, मराठ्यांच्या इतिहासाचा, महाराष्ट्राच्या इतिहासाची जर धरोहर कुठून असेल तर ती मातृतीर्थ सिंदखेड राजावरून आहे. पण शासन, प्रशासन, सामान्य माणसं, तिथले लोक, लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये प्रचंड उदासीनता आणि काहीतरी करून तिथं काही होणार नाही हे बघण्याचा सगळ्यांचा मिळूनचा जो प्रयत्न आहे तो अतिशय क्लेशदायक आहे, मनाला खूप वेदना देतो.
मातृतीर्थ जिल्हा बुलढाणा आणि मातृतीर्थ म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल की मी इथे सिंदखेड राजाबद्दल बोलते आहे, जिथे आपल्या जिजाऊ मासाहेबांचा जन्मभूमी म्हणून ज्याला ओळखले जाते. ज्या प्रमाणामध्ये विकास व्हायला पाहिजे विकास होत नाहीये, हे आमचं दुःख पण आहे आणि आमची व्यथा पण आहे की प्रत्येक वेळेस त्याचा विकास आराखडा होतो, बनतो, ते प्रपोजलही शासनाकडे जातं, ते मंजूरही होतं, पण काम मात्र होत नाही. दरवेळेस जेव्हाही आम्ही त्याच्याबद्दल विचारणा करतो किंवा सरकारला प्रश्न विचारतो तेव्हा आम्हाला एक उत्तर येतं की ताई तुमचं काम झालेलं आहे किंवा याचा विकास आराखडा मंजूर झालेला आहे. तर प्रश्न हा पडतो की काम होत का नाही, मग त्याला बजेट का मिळत नाही? सगळ्यात मोठा इश्यू बजेटचा येतो. तुम्ही आम्हाला बजेट पास करून देता पण त्याचा पैसा कधीच देत नाही, मग अशाने विकास होईल कसा?
जो महाराष्ट्रामध्ये आमचा जिल्हा मातृतीर्थ म्हणून ओळखला जातो, त्याची ओळख टिकवायसाठी, ते संवर्धन करण्यासाठी मातृतीर्थाचं जे स्थळ आहे, जिजाऊची जन्मभूमी आहे, तिचा विकास होणे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्याचा विकास करायलाच पाहिजे. जेव्हा जिल्हा परिषदला DPCची जी पहिली बैठक झाली होती आमची, मला आजही आठवतं, तेव्हा ब दर्जामध्ये DPCला आम्ही निवेदन देऊन त्याच्यामध्ये अ दर्जा मिळावा त्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले. सरकारने त्याला अ दर्जा दिला, पण अ दर्जा देऊन त्याच्यामध्ये विकास मात्र झाला नाही. तुम्ही फक्त अ दर्जा दिला आणि बस तिथेच थांबलं, पण तिथे थांबून जमणार नाही, कारण एवढा मोठा तिथे दर 12 जानेवारीला आपल्याला जसं माहिती आहे, 12 जानेवारीला फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतातून लोक येतात आणि अशा ठिकाणी जर आपण दुर्लक्ष करत असू तर तिथं पर्यटन वाढणार कसं? सिंदखेड राजाला पर्यटन स्थळ म्हणून एक ओळख मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे आणि सरकारने त्यासाठी आम्हाला पाहिजे तशी मदत केली नाही, ती निश्चित त्यांनी करायला हवी, ही आमची मागणी पण आहे आणि अपेक्षा पण आहे सरकारकडनं.
Sindkhed Raja शहरात असलेल्या ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्याच्या बाबतीत जे आहे हे राज्य पुरातत्व विभाग असेल, त्याचबरोबर शासन आणि सरकारकडून देखील उदासीनता असल्याच्या भावना ह्या जिजाऊ प्रेमी त्याचबरोबर शिवप्रेमींकडून व्यक्त केल्या जात आहेत. जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आणि पर्यटन वाढीच्या अनुषंगाने जे आहेत योग्य त्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात आणि या ऐतिहासिक वास्तूचं संवर्धन संरक्षण करण्यात यावे अशा पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत ह्या आता सर्व स्तरातून या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. संदीप वानखडे, Pudhari News, Sindkhed Raja, Buldhana.